नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील खेडपिंपरी गावामध्ये जिल्हा परिषदेच्या पापड रोडवर असलेल्या पूलकाठी व पाझर तलावकाठी राहणाऱ्या तांडावस्तीतील लोकांना पावसाच्या पुराचा मोठा धक्का निर्माण झाला. मौजा खेड पिंपरी, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे जिल्हा परिषदेचा पापड रोडवरील जुना नळीचा पूल आहे. तो नेहमी बुजून गेला. येणारे पाणी पाझर तलाव पूर्णपणे काटेरी झुडपे गाळाने बुजून गेल्याने पाणी पाझर तलावामध्ये न जाता मागे सारून गावाला धोका निर्माण झाला आहे. पावसाचे पाणी पुलावरून वाहून गावाच्या तांडावस्तीमध्ये शिरले आणि तेथील लोकांना गावातील सर्व लोकांचा मार्ग बंद पडला आहे. घटनास्थळी सरपंच मंगेश हंसराज कांबळे, सदस्य अनिकेत चौधरी, मीनाक्षी जाधव उपस्थितांनी पाहणी केली असता 15 घराला धोका आहे असे निदर्शनास आले असून त्यांची नावे संतोष देवकते, ज्ञानेश्वर विटकरे, विठ्ठल शिरकरे, दादाराव शिरकरे, भीमराव भांगोले, रामेश्वर विटकरे, सुरेश विटकरे यांच्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन देऊन सरपंच मंगेश कांबळे यांनी लोकांचा आक्रोश थांबविला. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.